राज्य सरकारने शेतीच्या पाणीपट्टीत अचानकपणे दहा पट वाढ केल्याने व दिनांक एकोणतीस मार्च दोन हजार बावीस रोजीचे ठोक जल प्रशुल्क निर्धारण आदेश निर्देशित केल्याने शेतकऱ्यांचे तोंडचे पाणी पळाले आहे. अनेक शेतकरी अडचणीत आहेत. राज्याच्या जलसंपदा विभागाने शेतीसाठी लागणाऱ्या पाणीपट्टीचे दर चक्क दहा पट केलेत. त्यामुळे शेतकऱ्यांचे बजेट कोलमडले असून एका झटक्यात दहा पट झालेली ही दरवाढ बगायती शेतकऱ्यांचे कंबरडे मोडणारी आहे. या संदर्भात हवेली तालुक्यातील नदीकाठच्या गावातील शेतकऱ्यांनी या विषयाला विरोध करण्यासाठी वाडेबोल्हाई येथे तातडीची बैठक घेऊन कृती समिती स्थापन केली असून कृती समितीच्या बैठकीत वॉटर मीटरही नको आणि पाणीपट्टीही नको, पाणीपट्टीमधून मुळामूठ नदीकाठची गावे मुक्त करा असे निवेदन सिंचन विभागात देण्यात आले आहे. याबाबत अद्याप कुठलीही कारवाई न झाल्याने जलसंपदा मंत्री व पालकमंत्री यांना निवेदन देऊनही अद्याप कुठलाच निर्णय अथवा संबंधित खात्याने पत्रव्यवहार केला नसल्याचे हिंगणगाव खामगाव टेक पासून मांजरीपर्यंतच्या नदीकाठच्या शेतकऱ्यांना बरोबर घेऊन फार मोठे आंदोलन उभारण्यात येईल असा इशारा बापूसाहेब पठारे, माजी आमदार, अध्यक्ष कृती समिती व अंकुश कोतवाल सचिव व कृती समितीचे सर्व पदाधिकारी यांनी सरकारला दिला आहे. Dnyaneshwar Patekar, star Maharashtra news, Pune.